नको खोलायला, पाणी येतं आतमध्ये, पिलो भिजणार आपले, पडदा भिजणार.
असंच बघ बेटा, इथूनच बघ खिडकीतून. सकाळीच तब्येत ठीक नसताना पण पूजानी बनवून टाकली अंडा करी. त्यासोबतच very good morning friends, welcome to the new vlog. हा हा फोग बघा फ्रेंड्स, कारण की बुगुनी फोटो नको बेटा, सारखे सारखे फोनची स्पेस फुल होते बेटा. काय फोटो, काय घडी, अच्छा कपड्यांची घडी घालायची नंतर. आता आपण जेवण करून घेऊया, ठीक आहे. ए तिथं हात नाही गेला पाहिजे, हे अंडे डायरेक्ट नाही खायचे. तर झाली आहे संध्याकाळ, पाऊस बऱ्यापैकी थांबलाय. आता थोडी हवा येऊ द्या आणि ज्याला गरज आहे पेशंटला थोडी व्हेंटिलेशनची, त्याला छानपैकी हवा भेटू द्या. हो
ते रशीवरचे कपडे ते मी वाळत हे घड्या मारते त्यांचे.
चला चला, अरे नाही का कपडे
असे बोलले गेले मग कसे घेतो तुला?
आणि ओले आहेत अजून.
उलटी फिरवून टाक, उलटी फिरवून टाक या साईड.
ह्याचा ना आता कटका बनव, मी घालणार नाही. आलो बघ सगळं आला आला आला. ठीक आहे तुमचे कपडे, त्याला घडी घालून ठेवा, घडी घालून दाखवायची झाली.
बघू साईडला इथे कपडे ठेवते इथे.
बाकी असतं जेवण तर फ्रेंड्स पूजानी अंडा करी बनवलेली ती ऑलमोस्ट दुपारी बुगू आणि मी संपवली. तर एक बॉईल अंडा बाकी आहे बस. आणि काल आपण मागवलेले अंडे थोडेसे बाकी आहे, चीज स्लाइस बाकी आहे. आणि त्या दिवशीचं चिकन 3-4 दिवस अगोदर आणलेलं, त्याचं चिकन मी फ्रीझरमध्ये ठेवलंय बोनलेस वालं. तर मी विचार करत होतो काहीतरी सँडविच टाईप खाण्याचा, बट आपल्याकडे ब्रेड नाहीये. काहीतरी आलंय माझ्या डोक्यात, काहीतरी मस्तपैकी तसं करून खाऊ. तू ते फ्रायवाला बनवते, दह्यावाला टाकून ते, त्याला दही आहे आपल्याकडे, धनेपूड आहे, कस्तुरी मेथी,
काय
म्हणजे एकदम खाच्या कोपऱ्यात आहे की ॲक्सेसिबल आहे.
ठीक आहे इथे सर.
ती राहू देशील तर बरं होईल.
काय
हे लावायचं,
लावते ना.
तेवढीच एक्सरसाइज होईल. सकाळपासून बसूनच आहे, कालपासून ते थोडंसं हे हे मी करून टाकतो, याचं नको टेन्शन घेऊ. नाही तो कोथिंबीर संपलेली, आउट ऑफ स्टॉक होती.
हा मग टोमॅटो आणि कोथिंबीर.
तुला काय आलं, खात का नाही?
मला नाही चवच नाही, सो तोंड सगळं कडवट झालंय सर, जातच नाही तर काय. काय कोणी एवढा फास्ट केलं?
मीच केला, गरम होतंय म्हणून.
काय काय मागवायचं अजून?
टोमॅटो, कोथिंबीर मी मागवते, तुला ब्रेडच हवाय ना?
हा, मला ब्रेड हवा. सँडविच ट्राय करणार आहे आणि तेच डिनर मध्ये खाणार आहे. आणि तुझं पण तोंड कडवटलंय, बघू तू खाल्लंस तर ठीक, नाही तर तुझ्यासाठी ऍपल आणि बनाना आहेच. लवकर बरी हो.
तू आता जर भांडी घासून घेतलीस ना तर तुला टाइम भेटेल पुढे करायला, नाहीतर मग पाणी पण येणार, तुला करायचं पण असं सगळी घाई होणार.
हो. Okay, you are right.
Tomato out of स्टॉकच आहे.
मग टोमॅटो कालपासून आउट ऑफ स्टॉक आहे, टोमॅटो पण कोथिंबीर पण. काय पप्पी घेते का काय रिमोटची?
चिकन पहिले बाहेर काढून ठेव, नाही तर ते बर्फ झालंय त्याचं.
ओके, पण मी काय बोलतो, आपल्याकडे ते तवा असेल ना फ्राय करायचा किंवा ते सँडविच बनवायचं जे आपल्याकडे होतं ना ते मशीन, ते ब्रेड मध्ये टाकून आहे ना.
ते पण आहे सगळं.
चला आपण एवढे जेवढे पण भांडे ते सगळे धुवून टाकू एकदाच. I hope दुसरं काय नसेल अजून, नाही तर मग नंतर एक एक एकदाच जातो. हो. ही वाटी बुबुनी फरसाण घेतलं होतं. भांडे सगळे क्लीन होऊन आले तिथे. आपण ग्रॅब केले काही स्नॅक्स. पूजाने ऑर्डर करून टाकल्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या.
मतलब ऐसा ही खड़े रहने के बाद मैं ऐसा घूम रहा है.
हा, चिकन काढायचं राहून गेले, पण चिकन पूजा काढून ठेवायचं की धुवायचं आहे?
नाही, काढून ठेव, नंतर धुवायचं, बर्फ झाला असेल.
हे आपलं जर्मन टेक्नॉलॉजीचं फ्रीज उघडायला. आपली ही आतली लाईटच पेटत नाही, काय माहिती याला काय झालंय. ऍक्च्युअल मध्ये बर्फ झालाय. म्हणजे डब्बा उघडून ठेवू
नाही, बंद करून ठेवलं.
काय? मीठ वीट टाकायचंय? हे आपण रिटर्न आलोय तर बघतो बिस्कुट कुणी ओपन केलं हे? अरे थांब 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 थांब. हाय हाय. त्याला बोल, शॅडोला बोल.
कमी.
<laughs> काय पिला? पण तू खेळ ना त्याच्यासोबत. शॅडो, शॅडो, त्याचं नाव काय? हा, तो जिमनेच पाणी पितो बेटा.
गुड बॉय ना. काही नाही करणार, काही नाही करणार, काही नाही करणार, काही नाही करणार, काही नाही करणार. होय.
Shadow, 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 shadow.
नाही, तुम्ही सांगा शॅडोला घेऊन जा Bhaavya.
नको नको.
नाही नाही, घरी नाही, घरी नाही.
Bye bye.
Friend आहे ना तो. ये इथे, ये इथे, ये. त्याला बोल ये. खाली बस, बोल खाली बस.
हा,
क्या नाम सर?
Puja. Thank you.
खाली बस बस बस, मी आहे ना.
बोजी बोजी. <laughs> अरे नाही नाही नाही, ठीक.
राहतो. तू ये परेलला, परेल लालबाग मध्ये तू ये एकदा गणपतीमध्ये. चालत जा तू, चालत जा तू, जा आतमध्ये जा. ये इकडे.
रख दीजिए, बहुत ज्यादा सामान है. अरे तो उधर भी तो है सर जी, वो देखो उधर भी साइकिल पूरा लगा के रखा है.
सायकल आहे हो तो.
बहुत लंबा चौड़ा सामान है यार. क्या निकाल देना है क्या कुछ? कुठे गेला?
मरू दे, त्याच्या नादी नको लागूस.
हाच येतो, बोललो ना सारखं कंप्लेंट करत राहतो. आता बोलतो सायकल पण लांबपर्यंत गेली.
एक बोल मला एक.
Bhaavya ये.
हे की कोणतं हे पाहिजे तुला?
तिथं विंडोतनं काढलं.
हो.
बोल.
सॉरी.
नाही तेच निघायचं होतं ना. आणि हे जे आलेले ना तेच कंप्लेंट करतात सेक्रेटरी, कुणी भेटायला आला काय आला.
दिसला का?
बाय.
Bye bye.
अरे बघू शॅडो चालला, बघू शॅडो चालला, बाय. ते जे सेक्रेटरी दिसले फ्रेंड्स तेच आहेत जे अगोदर पण कंप्लेंट केलं, असं कोणी घरी येतं भेटायला ह्याच्यासाठी त्याच्यासाठी. तर त्यामुळे आपण खूप वेळा ऐकलं त्यांचं की असं नाही चालत, अनोळखी कोणी बिल्डिंगमध्ये येतं तुम्हाला भेटायला वगैरे हे ते सिक्युरिटी वगैरे येतं येऊन. पण आपण समजवलं त्यांना, तरी पण आता मुद्दामून त्यांनी बघा बरोबर तो आता दादा आपल्याला भेटायला आलेला, तो बरोबर त्याच टायमिंगला तो नजर ठेवून आला की नाही बोलायला. आता तो थोड्या वेळाने येईल, आपल्याला बोलेल किंवा आपल्या ओनरला सांगेल. आपण ठरवू, आपण असं कोणत्या जागा ठरवत जाऊ प्लॅन मीटअप वगैरे ह्याच्यासाठी. आता तर तो हे बहाण्याने आलेला आहे सांगायला की हे नाही ते नाही, बट तो कन्फर्म तो ब्रो आणि शॅडो आपल्याला भेटायला आलेले त्याच्याचसाठी आलेला. मी क्लीन करतो पूजा, तू नको नको आता ते थांब, आता दवाखान्यात जाऊया पहिला चल.
ना, ते आतलं हे करून घे जरा.
तरी ते पावसाचं सगळं पाणी आलेलं किचकिच आहे. समोरच्या ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये येतात सगळे माणसं बिणसं, तर त्यांच्या पायाचं चिखलाचं माती ते सगळं, तर तीच क्लीन करतो. आता ते जे सेक्रेटरी आहेत त्यांना ते नाही दिसत की इथं शिड्यांच्या इथे खाली जिन्यामध्ये कुत्रे वगैरे खालून येतात बिल्डिंगच्या, ते वरती सुसू वगैरे करतात, कचरा बिचरा कधी कधी कुणाचा उलटा करतात बाहेरचा, ते पण आपणच बऱ्यापैकी टाइम क्लीन केलं. तर त्याच्यासाठी नाही येणार, या बाकीच्या गोष्टींसाठी बरोबर येणार. हा काय तुझं? अच्छा चुचू केलं मी भांडू,
चक्करच आली म्हटलं.
मग तुला कोण बोलतंय ना हे करायला? ते पीस सुट्टे सुट्टे झालेत म्हणजे बर्फ वितळलाय.
मग त्याला ते सगळं तुला काय काय लावायचं ते सगळं लावून ठेव.
सिरियसली जर हे जर आयटम माझ्याकडून व्यवस्थित झालं ना तर स्वयं मी तर कधी पण उठ सूट चिकन टिक्का किंवा चिकन सँडविच मी बनवायला चालू करेल. बस.
हा बस झालं. बॉल.
चिकन झाले क्लीन.
मी टाकत होते, तू कालव पटकन ते.
ओके, तर आपल्या डॉक्टरकडे पण पळायचं आणि वेळेची थोडी कमी आहे म्हणून पूजाच मला हेल्प करते थोडं मसाले टाकायला चिकनमध्ये. दही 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 किती टाकायचे?
थांब थांब, मी टाकते, तू फक्त मिक्स कर.
चमच्याने टाकायचं असतं की कसं?
खाली ठेव ना.
मीठ, मसाला आणि काय केलंय? हळद आणि ते हिरवं काय होतं?
Coriander powder.
Coriander powder आणि चिकन मसाला. आपल्याला चिकन टिक्का मसाला ऑनलाईन काय भेटला नाही. आता हे पाव किलो 75 रुपीजचं चिकन होतं, त्याच्यामध्ये एवढ्या एवढ्या प्रमाणात आपण काय काय टाकू. थोडीशी कस्तुरी मेथी. हे मी कॉल सेंटरमध्ये कामाला असताना हे असं काहीतरी करताना बघितलंय.
बस.
एक चमचाच.
बस बस झालं हर्ष, नको टाकूस.
मी डायरेक्ट हातानेच सगळं करतो. चला, एक एक पीस असा मस्तपैकी आता मसाल्याला म्हणजे मसाल्याला लागलाय. हात वगैरे धू आणि निघू डायरेक्ट डॉक्टरकडे. I just wish की डॉक्टर असायला हवेत. आपल्याला लेट झालं येता येता. आहेत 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 आहेत, डॉक्टर आहेत लकीली. त्याच्यात एक बरं फ्रेंड्स, आज पाऊस पण नाहीये, त्यामुळे आपल्याला येता आलं स्कूटीने पटपट. मम्मा आली, मम्मा आली, मम्मा आली. झालं?
तुम्ही व्हिडिओज बनवता का? खूप ओळखते तुम्हाला. Thank you.
Hello.
Hello, bye bye. तू इथं घाबरायला थांबली आम्हाला. मम्माची पाठ दुखते, चल.
आता नाही तो चिकन देतो, फिश खा.
तर ते पूजाचं थोडंसं डाऊन चाललंय वातावरण, त्यामुळे मी विचार करत होतो कॅन्सल करूया हे आणि काहीतरी बाहेरून ऑर्डर करू. पण तसं पण ते पण यायला 40, 30-40 मिनटं, आता रात्रीचे 12 होऊन गेलेत, तेवढ्या वेळ तर लागेल. पण मग पूजा बोलली की हे तुझं 15-20 मिनिटात फ्राय पण होऊन जाईल, मग करू आपण हे. तू खाणार आहे बेटा चिकन सँडविच? खाणार आहे? चिकन डुबून जाईल असं नाही टाकायचं ना एवढं. पण आपला डब्बा चिकनचा, ह्याचा सुगंध तर असाच सुटलाय. I think त्या कस्तुरी मेथीचा. चला, हे पटकन आपण धुवून घेतलंय. Let's go for the first one. तेच चिकनला.
तू खाणार आहे बेटा? Thank you Pooja, thank you. एवढी तब्येत ठीक नसून पण.
आता हे पलटवत.
काय काय बोल ना. बीबी आणि बाबा काय? काय थोडं देऊ तुला? अरे कसं देणार ते, अजून भाजलं नाही पूर्णपणे, अजून रेडी नाही आहे बेटा ते, थोड्या टायमाने. ओके, आता ते झालंय कशावरून समजणार? काय? अरे थोडी बेटा समजलं मला, मी थोडे काय तुला पूर्णच देईल, पण हे पहिला भाजू तरी दे, कच्च कसं खाणार तू? पूजा मीडियम वर ठेवू का? तुला थोडा टाइम लागणार बेटा, तू बाहेर जाऊन बस. वाव, मस्त सुगंध सुटलाय फ्रेंड्स. हे फर्स्ट टाइमची थोडी भीती असते, बरोबर होईल नाही होईल. नेक्स्ट टाइम बसून. आता ते खिडकी आपण दूर जायला उघडी ठेवली खरं, पण असं चिपकायला नको घुसायला त्याच्यातून रात्रीचा. काय अरे बाळा, ते फ्राय होऊ दे पहिला, कच्च कसं खाणार तू? थोडस फ्राय होऊ दे, ते व्यवस्थित झालं. अरे देतो बेटा, देतो. फिश फिश पण थांबली तुझ्या पोटात जायला, पण ते कच्चं आहे, कच्च. ते झालं की तुला देणार. काल नवीनच नाराज होऊन जायचं त्यांनी चालू केलंय. हे बघ. ए बुग्गो, मम्माला इंजेक्शन दिलंय ना बेटा, तुला समजतंय ना? मगापासून सांगतो तिच्याकडे नको जाऊन उड्या मारू. अच्छा ठीक आहे, अच्छा ठीक आहे, सॉरी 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 सॉरी.
थोडं थोडं तेल सोडत राहा.
मेन सँडविच साठी ज्या ज्या गोष्टी लागणार त्या प्रिपेअर करून घेऊ. हा अरे तू 2-2 मिनिटांनी उठून येतोय बाळा, थांब ना जरा, ते अजून फ्राय नाही झालंय. ते झालं ना की मी तुला आवाज देईल मग, ठीक आहे? एकतर ते झाल्यावरती गरम गरम तू काय खाणार नाहीयेस, चटका लागेल.
अरे माझ्या बाई, 2 मिनिटं थांब, त्याला थोडा वेळ लागेल बेटा, प्लीज. खोकला येतोय ना? बाहेर हो. चला जा बेटा, जा. झालं की मी तुला आवाज देणार हा. मी Bhaavyaसाठीच पहिलं बनवून ठेवतो, ठीक आहे? जा. असं करणार आहे बघा जरा एक्सपर्टी. अरे थांब ना तू. <laughs> झालंय, thanks.
थंड होऊ दे बाळा ते.
ओके, जर आता मला हे समजलंय की हे इतक्या रेंजमध्ये आलं की फ्राय झालंय, हे झालंय, ते झालंय, तर मग नेक्स्ट टाइम पासून आपणच बनवूया. पण मी म्हणतो कशाला
बसूनच आहे ना मी.
उगाच ते उभा राहून राहून पूजा परत मग कळा मारतील पाठीमध्ये. त्यांनी इंजेक्शन दिलं तर आता जरा शांत बस. हे आता पूजा नीला दिलं. हे बेटा ते गरम आहे. अरे बेटा, ते तुझ्यासाठीच आहे. अरे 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 बापरे, अरे बापरे, अरे आले चोनू, ते तुझ्यासाठीच आहे बाबूती, पण ते जरा थांब. बाबूती बाबूती बाबूती, गरम आहे ना बेटा ते. ते थंड झाल्यावरती खा, थंड झाल्यावरती खा. कसे खुश? चमच्यानी, चमचा सोड, चमच्यानी नको बेटा, हाताने खा ते. मी तुला तोडून दिलं बघ छोटे छोटे पीस आहे ना. जा एन्जॉय. आता सँडविचची तयारी करून घेऊ. कांदा लागेल, ब्रेड लागेल आणि हे आपण धुवून घेतलंय. काय छान आहे. ओके बेटा. आणि हा आपला मेन इंग्रेडियंट चीज. बेटा थांब आता 2 मिनिटं, आपण आता हे बनवतोय ना. अन्न पाहिजे. हा, याच्यामध्ये दुपारचे एक अंडा बाकी आहे, खाणार? ठीक आहे, छोटे छोटे पीस करून दिलेत. ओके, आता 10 मिनिटासाठी मला डिस्टर्बन्स नको आहे अजिबात. जावा खावा, एन्जॉय करा. मी काय म्हटलं बेटा, आत्ताच मला 10 मिनिटासाठी डिस्टर्बन्स नको ना. प्रॉपर 2 ते 2.5 पीस आपण याच्यामध्ये यूज केले.
तर ह्यात आपण थोडस तेल मस्तपैकी. आता आपल्याकडे हे आहेत काय काय इक्विपमेंट्स, कारण की अमूल बटर नाही आपल्याकडे फ्रेंड्स. तर मी कुठं कुठं बघितलं व्हिडिओमध्ये की तेल पण थोडंफार चालतं. प्रॉपर सँडविच बसलाय त्याच्यात. आई शपथ, सगळं तेल गळायला सगळं. आता मस्तपैकी याला ठेवून देऊ गरम व्हायला. आवाज येतोय. Let's turn it. तरी ते दुसरावाला प्रिपेअर होतोय फ्रेंड्स. तर आपण हा आता झालाय का बघू एकदाच फायनली. अँड येस, आता ते चिपकून नाही बसायला पाहिजे. झाले झाले झाले. त्यात घेऊ थोडासा मेयो, इथे घेऊ थोडासा टोमॅटो केचप. आतमध्ये आपण एकदा चेक करू चीज बरोबर लागलंय का. येस, चीज प्रत्येकाला लागलंय. चिकन तर आपण ऑलरेडी फ्राय केलेलं, तरी यात पण थोडंसं ते गरम झालंय. तर टेस्ट करूया सगळ्यात पहिला एकदम छोटूवाला. तर पहिलावाला तर विदाऊट काय आलं? थांब एक सेकंड, तू आण. अरे अरे बेटा, गरम आहे, गरम आहे. सॉस घेऊन टाकू बस. हे बघ लागलंय. चाव, गरम आहे ना? असं कसे झाले? हा काय आता सांग कसं आहे? नाईस. पूजा तुला पक्का नको? आता मी ट्राय करतो. पूजा काय झालं? <laughs> एवढं जरा एकच प्रॉब्लेम आहे त्यात की आपल्याला सँडविचवाला सारखं प्रॉपर कट नाही करता आलं ते, कारण की ते पीसेस जॉईंट आहेत. मी तोडायला जातो तर दुसरं पण सरकतंय. बट टेस्ट एक नंबर टेस्ट झालं. फुकलं, थंड झालं ते आता.
चिकन प्रॉपर शिजलंय का?
चिकन प्रॉपर शिजलंय, ब्रेड चांगला झालाय, सगळं आतलं चीज बीज प्रॉपर मेल्ट झालंय.
चांगली असते तर पुदिनाची चटणी बिटणी दिली असती बनवून.
हा, पुदिनाची चटणी बरोबर, हिरवीवाली सुपर्ब लागली असे याच्यासोबत. आता हे संपलं, चल दुसरं बनवूया.
ह्याला यावाल्या सँडविचला मी ह्याच्यावर कापला, प्रॉपर मधून कट झालाय तो. कांदा, चीज, चिकन सगळं काय व्यवस्थित आहे. ह्याच्यामध्ये मी चीज बिलकुल नाही टाकलंय, फक्त खूप सारा कांदा टाकलाय आणि खूप सारं चिकन. तर मला हे बघायचं चिकन ह्याच्यात चिपकूनच बसलेलं आहे का पांगणार आहे सगळीकडं. I am sure हे लास्ट वाला थोडंसं करपलं, यातून धूर निघायला लागलाय. अरे यार, 2 मिनिटासाठी बाहेर बघायला गेलो because बुग्गूने ते पूजाला टँक बनवून दिलं, ते पाडले. लास्ट वाला तसं पण माझा हमेशा कोणती कोणती पण गोष्ट लास्ट करत असेल ना मी, ते खालचं सँडविच आणि हे वरचं. आता हे जे करपलेलं आहे तेच आपण पहिला घेऊ. आतलं चिकन आणि कांदा मस्त लागतं, बट हे जे करपलंय ते चावताना जरा जास्त क्रंची आणि थोडंसं कडू लागतं. बेटा, हे थोडं कडू आहे, क्रंची आहे. तू ज्यूस सांडलेला ना तू, मी बाहेर आलेलो त्याच्यामुळे हे करपलंय. अरे चिकन तर जबरदस्त झालंय. खालचा वाला टेस्ट करू. अंथरून वगैरे टाकलंय. पूजा औषधं वगैरे खाल्ले, झोपून जावा. Good night.
Good night, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
सगळं आवरून घेतलंय, भांडे विंडे जेवढे पण काढलेले, सगळं किचन विचन क्लीन, सगळं क्लीन, कचरा पण खाली फेकून आलो, बाकी घर पण सगळं आवरलंय. आता बस मी हे एन्जॉय करणार आहे. थोडंसं बाकी राहिलं आणि चिकनचे पीसेस विथ what. आता जेव्हा कोक संपेल ना, I think मला काहीतरी क्रॅनबेरी फ्लेवरचं काहीतरी मागवावं लागेल. रेड कलरचं ॲप्पी जर मला भेटला ते मी मागवेल, बट ते नाही भेटत आजकाल. Perfect timepass for the night. हे बघा, चिकन पीसेस, सँडविच, थोडंसं मेयो. काय तोंडाला काय लागलं इकडे दाखव.
Pen pen.
काय हे बेटा? चलो फ्रेंड्सला बाय बाय करा. तर आजच्या व्लॉगसाठी इतका वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. आणि कसं वाटलं सँडविच तुम्हाला चिकनचं? सँडविच नाही बोलता येणार त्यामध्ये की आपण सगळंच नव्हतं टाकलं, बट एक ऐकलंय मी एक कोणतं शेफच रणबीर ब्रारच त्यांचं एक ह्याच्यामध्ये पॉडकास्टमध्ये ऐकले की जेवणात जितक्या कमी गोष्टी टाकल्या जातील तितकं ते टेस्टी बनतं. तर आपण तोच प्रयत्न केला.